तर नमस्कार मित्रांनो, मी समीर नलावडे, तुमचा सगळ्यांचा माझ्या युट्यूब चॅनल मिस्टर समीर नलावडेवरती सहर्ष स्वागत करते. आणि आज आपलो व्हिडिओ बनता तो म्हणजे माझ्या लग्नात जी गिफ्ट्स भेटले आहेत त्याचो अनबॉक्सिंग करतो. तर मी, माझी बायको पहिल्यांदाच येता व्हिडिओत म्हणजे अशी <laughs> आणि या आमचा कल्पना ताई म्हणतो आम्ही, ऍक्च्युली आत्ते लागता माझी ती. तर चला आता पटपट अनबॉक्सिंग करू सुरुवात करूया आणि दाखवूया काय काय कोणी कोणी गिफ्ट्स पाठवले आहेत ती बघूया. तर चला आता फोडून घ्या गिफ्ट. आणि पहिला आणता फोडलेलाच आणते, सगळ्यांनी कोणी कोणी फोडून टाकला. तर ह्या गिफ्ट हा पहिला खड्यान रे मोबाईल दाखव कोण हा? दीपस्वी मयेकर. आणि हे कोणासाठी? माझ्यासाठी, समीर. तर चला मीच फोडतोय माझ्यासाठी हिला. आणि याच्यात काय हा? तर बघूयात काय असा. ओ भाई साब, आरसो. आणि तो सुद्धा पेटणार हो. पेटता
ती काय वायर आहे?
नाही, बॅटरी गेली आहे वाटतं.
वायर आहे ती. चार्जिंग चार्जिंग चारचा.
नाही, चा शेल पण हा शेलच शेलच शेल घालूया. थांब, स्टॉप कर जरा. युट्यूबर साठी मस्त आहे की. तर मित्रांनो, सगळ्यांका वाटलेला ह्यो आरसो हा, आणि ह्यो आरसो नाही हा, ह्या दीपस्वीन दिलेला माझ्यासाठी गिफ्ट हा. आणि हे काय बघा, चार्जर लावलंय मी, आणि इकडे कॉर्ड लावलेली आहे पाठीमागे, आणि हे काही बटन पण आहे सर. आणि या खाली शेल पण लावचे होते का, चार्जिंग शेल. तर हे बघा, त्या गिफ्टमध्ये काय होता, ह्या होता सरप्राईज. हे आमच्या केळवणाचा फोटो हा, घराकडे केलेला होता ता. आणि ह्याच्यात मस्त. तर चला आता दुसऱ्या गिफ्ट घे, कुठला घेता बघूया. तर ह्या माका वाटतं तुझ्या मैत्रिणीने दिलेला गिफ्ट.
नाव बोल.
आणि नाव असा पल्लवी धुरी, नाव ह्याच्यासारख्या पल्लवीचा.
पल्लवी धुरी.
तर आधी ह्या घे तुझा, तुझ्या घे. आणि आम्ही फोडू या बघ, या पाठी माणूस बसवलेला बरोबर नाही. हे सगळाच घेऊन हा घे घे घे, मी फास्ट फॉरवर्ड करतोय. कागद गावतल का कसं या करून
कुठं होतं शिवाजी
हा, तेच वाटत मला. दादाला आवड आहे बाबा.
थांबा, फोडून लगेच ह्या करायचं, ओपन नाही करायचं, सस्पेन्स क्रिएट करायचं.
ते म्हणा कधी ओपन होता आणि बघतो आम्ही.
किती तिखट
मग तसेच असतं.
तसेच लावचे असतात. थांबा, सगळे काढून ठेव.
काढून ठेव, म्हणजे ते रॅप करायला भेटेल कागद.
हे जरा व्हिडिओ
यूज यूज परत.
केलं. तर आता बघूया काय गिफ्ट असतात.
श्री स्वामी वा
हो ऐसा जबरदस्त.
वाव.
आणि थ्री डी मध्ये आहे, एक नंबर. तिकडून दाखव. थ्री डी मध्ये आहे.
ना
कोणी दिला?
पल्लवी फ्रेंड माझी.
मैत्रीण त्याची.
हम्म.
मस्त, एक नंबर, जबरदस्त.
वाव. नंबर.
आम्हाला खूप आवडलेलं आहे गिफ्ट.
स्वामी समर्थांचं.
काय काय तर बघूया मग.
हळूहळू हळू चल.
तर हे आहे सायली परब.
सायली.
परब ना पल्लवीसाठी. तर आता आपण फोडूया. हे कुठं नाही, तिकडूनच.
इकडे इकडे बाकी
ओ थांबा.
ते राहून दे, ते सोड, राहून दे, चल नंतर बघूया. सायली परब. तिकडे पण परब आहेत. थांब, एका चाकूची गरज नाही.
युवत रे.
हम्म.
हळू रॅप करत यूज.
ओ कागद यूज करू.
हा.
हम्म
हम्म.
त्यात काय असतं?
काय
चला प्रत्येकानं सांगा काय काय असतात त्याच्यात, काय असू शकता.
बाउल Bowl bowl.
मी सांगू? pan pan Pan
Pan.
काय आहे?
नाही
नाही, काहीतरी वेगळा.
कुकर.
कुकर आहे, कुकर आहे,
कुकर नसतो एवढं हलकं वाटतं बॉक्स.
कुकर आहे,
कुकर आहे
कुकर नाही,
कुकर ना.
किंवा प्लेट लाव.
लेखी असते.
बाउल बाउल बाउल.
कुकर आहे, कुकर.
नाही रे,
कुकर आहे, हा कुकर आहे, फायनली कुकर.
कुकर आहे, मी सांग. बघ.
चला चला चला, बस बस, आता थांबा जरा.
कुकर.
आता आपण बघूया
नाही इडलीचा भांडा
अरे हा, इथं बघितलं.
हा, बरोबर. तोच तो इडली.
इडली कुकर.
मी बघितलं, कुकर. हा बरं, चला, इकडे कुकर आहे इकडे.
काय नाही.
बघ ना.
एकदा को इडले करू बघ.
हा हा झाला, थांब, आवाज बंद.
आई इडलीचा भांडा.
कागद झोळी मारून होती ना, घरातली वस्तू ते देऊन टाकायची दुकानात.
ओके, चालू कर. तर चला बघूया काय आहे. वन टू थ्री आणि ताचा वाटताय इडलीचा भांडा. <laughs> बॉक्स उचल, बॉक्स उचल.
तुला काय हवं? चल.
हे बघा इडली कुकर.
वहिनी हे घे.
वा, आता माका इडली गावतली उद्या.
<laughs>
<laughs>
सांगलं.
करू सांगू काही.
स्टॉप कर फोन. हा हे बघा
इडली तर थांबायला.
इडलीचा भरपूर आहे त्याच्यात. तर चला आई, इडलीचा कुकर आलेला आहे. आता उद्या इडल्या करायच्या आहेत आपल्याला. चल बंद केला. आता पुढचा नेक्स्ट घे, चल.
तर यात काय असतं? ह्याचं नाव काय? दीपस्वी. याच्यासाठी आता आता मगाशी माझ्यासाठी होतं. काय लिहिलं ना,
होय होय माझ्यासाठी.
दीपरवी दीपस्वी दशरथ मयेकर हिसकडून ची सौकान शशिकला.
चाकू घ्या.
आणि शशिकला ह्या नावाना ह्या आमका आवडत नव्हता, म्हणून आम्ही नाव ठेवला आता त्याका स्वरा.
चांगलं हा कागद.
शशिकला मस्त नाव आहे.
चाली
पीठ लावलेली
आधीच्या काळातला.
चा
काय या या
चल बॉक्स काय असू शकतं, चला गेस्ट करा पटकन.
काय आहे बॉ?
ए बिर्याणी होई होती ना?
<laughs> ते का बिर्याणी आहे का?
काय
बिर्याणी नाही.
व्हेज पुलाव, व्हेज पुलाव,
बिर्याणी हो? ए का- उद्या बिर्याणी कर.
तर आता मॅडम फोडतील आमचे. थांब,
आता कसं कुकर
फोडलेलं तर उघड.
व्हेज
हा, बिर्याणीचा
ओ भाई साहेब, काहीतरी भारीतला दिसता. हो हो, मैत्रिणीकडसून गिफ्ट दिला भारीतला.
बिर्याणी हवी होती ना तुमका?
काय हा
चपाती
चपाती
डबो हा तो चपातीचा वाटता.
ए
होय होय होय.
नाही काय आहे खोल. होय, पण डबो व काय हा?
चपातीचा डबा घेतला.
होय बघ काय दाखवलेला.
डबो व कसं दिसता तो?
एकदम चकाचक.
असं नाही बरं.
मस्त रे.
चांदीचा पाठवलाय तो चांदीचा.
नाव उलटा.
हे व असा लावता उलटा कर.
नाही. होय होय असा.
हा असा आता तोच सांगतोय, ह्याच्यात चपाती ठेवची आहेत का दागिने ठेवचे आहेत त्याच समजत नाही.
वाव मस्त.
चला बंद कर.
पुढचं घे.
ते बघ.
तर हे फोडणार आहेत आमचे मॅडम आणि मी दोन्ही मिळून.
नाव आहे.
तिकडून का
नाव वाच.
ना
संपदा.
संपदा पालव
शशिकला
तिने शशिकलासाठी दिलेलं आहे.
हे
हे फ्रेंडने दिलेलं वाटतं फ्राय पॅनाचा.
कढई आहे वाटतं. गावली
ए नीट धर मोबाईल जरा, व्हिडिओग्राफर का काय आहे ह्यो?
हो जाता.
तर हे आहे कढई.
कढई
नाही कढई नाही कढई नाही, कढई वेगळी असते.
इडली आणला इडली.
कढईच आहे ती
कढई.
कढई आहे पण
ढाकण्याची.
पण ह्याच्यात
ते
आप्याचे भांडे असतात सगळं.
पॅकिंग करू नको, खराब होता. कशाला फोडतोय?
इडलीचे तर आप्पे कर.
करू नको रे, बघून घ्यायला लागतं.
आम्हाला फोडायचंय. हा
ते पुतण्या पण आहे.
परत पॅकिंग करून ठेव सगळा. धूळ असता म्हणून सांगते.
कढई.
कढईच आहे ते.
अरे
तर कढई प्लस काय असायचा? कढई नाही ती, कढई नाही ती, भाजी वगैरे बनवायचं आता असं.
चिकन फ्राय कर. चिकन फ्राय कर.
हे बॉक्स
कढई कढई कढई, तुमका फक्त कढई. तर नेक्स्ट काय आहे बघूया.
टाकी आती.
टाकी आहे छोटी, पाणी वगैरे ठेव.
हा नळाची नाही तर ह्या कोणी दिला?
प्रियंका नाव असतं ना.
नाही ना, नाही थांब,
वरती असं काठी.
टाकी वर हा, टाकी वर हा.
टाकीवर असतं, थांब बघूया समजा.
खाली असेल किंवा खाली.
हम्म घे वड खाली वड. तर ही आहे एक छोटीशी टाकी
पाणी ठेव.
आणि आम्हाला नाव बघायचंय कोणी दिलंय.
नावच नाही घालू लागतं.
एवढा बिचाऱ्यांनी पॅकिंग केलेला होता. आम्ही कोण?
हो हे बघा, प्रियंका तोटकेकर यांच्याकडून पल्लवी भेट.
प्रियांका तोटकेकर यांच्याकडून पल्लवी ही सप्रेम भेट. आता पल्लवी नाही म्हणायचं, स्वरा.
चौदा नंबर हा कुठला आकडा आहे?
ठेव बघूया याच्यात. तर छोटीशी टाकी <laughs> आणि काय
आले
समय घे, समय घे.
लावला तर ही समय आणि हे दाखव.
भरपूर आहे, दोन
ए ते बघ खाली आहे, ए ते बघ ब्ल्यू कलर मध्ये, हा पिशवीत आहे. नेक्स्ट.
गिफ्ट हा नक्की ना, तर केक नाही मा.
ओके का?
ते का तुझं वाट लागली.
वाट लागलीच मग त्याची, त्या दिवशी दिलेला आता लग्ना दिवशी.
बस घे दोन मिनिटं.
प्रिया वालावलकर
सुप्रिया वाला.
सुप्रिया वालावलकर हिसकडून. ए
फोन केला तिकडे फोन केला
हा
मोबाईल आहे खाली.
त्यांचा, त्यांनी कमी आहे, कमी दाखवलं लागतोय.
हा पार्सल
असं ऑनलाईन मागवल्यावर का वाटतंय?
त्यांनी गेले दोनशे
ऑनलाईन मागवल्यावर
हो, ऑनलाईन असंच असतं.
कोणासाठी हा?
ऑनलाईनच असतं,
का कोणासाठी तर लिहूक नाही, म्हणजे दोघांसाठी.
प्रिया वालावलकर
दोघांसाठीच.
नाही नाही इकडे लिहिलेलं सुप्रिया
ह्यांचे कसे कोणा कोणाक दिल्यानी नाही,
कडून
वालावलकर कडून,
आमका काय दिल्यानी?
कोणा?
कोणाक तास घालूक नाही,
नको नाही
प्रिया.
काय नाही, दोघांकाच झाला.
तर सोनाव नाही, आमका नको.
चल
बरोबर घातलं ना त्यांना, म्हणजे आता गिफ्ट येताला दोघांसाठीच येताला व्हायचं ना.
जात पुसतो.
तर हे आहेत छोटे छोटे.
अरे वा,
वाव
काय
हे मस्त
मस्त.
भारी.
लांब दाखव ना, काय दाखवतेस तू. तर हे बघा, हे आहेत काय बॉल, छोटेसे भांडी वगैरे, हे भाजी वगैरे ठेवू.
नाव काय?
वहिनीसाठी दादा.
मोठं तुझ्यासाठी.
ते चुलीवर ठेव.
तर मस्त. आता गिफ्ट मला वाटतं सरलेले आहेत, संपलेले आहेत, संपलेले आहेत, संपलेले आहेत.
नाही मामाचं एक
नाही मामाचं एक आहे, काय आहे घे,
माणूस इलो कामाक.
एक एक दे, एक एक दे पिशवीचा.
बघू चालू. नाही, पाच भांडी आहेत, पिशवी जा.
एक ही पाच भांडी असणार,
तर ही आहेत मामाकडून.
इकडे पण आहे.
हा एक एक दे इकडे.
पाच भांडी असणार.
तर इथे ठेव.
हे असा का मंगळसूत्र परतूच नाही का?
ही आहेत हंडा कशी, थांब जरा बोलून नको.
पाच दिवसांनी परत आज किती?
कळशी, हंडा, हा एक तांब्या आणि ही देवाची भांडी आहेत ती, बाकी काय नाही त्याच्यात. आतमध्ये आहेत घंटा,
होत नाही, इथं काय वेगळाच सांगतो.
घंटा पळी.
हळद कुंकू भांडा
चला पूजा कराय, पूजा करून घ्या. चला हळदी कुंकवाचा भांडा.
हळदी कुंकू झाला.
आणि इकडे पण आहेत सामवान
संपला पण.
मामा आहे सांग, मामा आहे.
मामाचा आहेर. तर हा कुठल्या मामाकडून?
विश्वनाथ.
विश्वनाथ मामा यांच्याकडून, होय ना?
हम्म.
पल्लवीसाठी मामा आहे.
होय. तर चला पूजा करू जाऊया, खूप वेळ झालो. <laughs>
नाव पण घातलंय.
होय, लक्ष्मण सावंत.
म्हणजे सगळ्यांनी मिळून केलेला वाटतं.
नाही, पिशवी काढात म्हणे वहिनी, पिशवी काढत मला.
त्याच मामाचं नाव हा.
हो.
दोन नाव.
दोन्ही काय
त्याच्यावर घरी आकर्षण
संत
माझे ह्याच्यापेक्षा पैसे बावडत पडली आहे.
आली
तर चला पाणी भरूक जाऊया. चल पाणी भरूक जाऊया चल.
बरी सांग.
तुला कोणतं तर सांग आणि मोकळं सगळं
हो चालेल.
होय चला चला.
समय ते हे एकत्र.
माझ्या मित्राकडून खास ओंकार कारेकर.
काय आता?
आणि हा ह्याचं दुकान आहे आपलं स्वरूप इलेक्ट्रॉनिक्स इलेक्ट्रिकल्स, आपल्या कणकवलीला तेलीआळीमध्ये, तेलीआळी रोडला.
युट्यूबवर हा.
तर त्याने दिलंय आणि आम्ही पहिल्यांदाच अनबॉक्सिंग केलेला, तरी पण दाखवते परत एकदा.
मग
घ्या कावळं घेऊन जाय.
मधीच बोलू नको तरी. तर बघूया काय दिलंय ना. आमका तर माहित आहे, तुमका दाखवते आधी. अरे परत कसं इतके पॅक झालं तर
ओपन करू दे.
हळून राम.
राहू दे, चल थांब थांब. वाव, vacuum
काय what
काय दा?
काय पण आहे.
थर्मस आहे,
व्हॅक्युम बॉटल पाचशे मिली आणि एक कप म्हणजे थर्मास.
थर्मस आहे. कुठेतरी जाताना,
भात कापणी नाही, भात
एक
कुठेतरी जात
लावणी, भात लावणी गया.
नंबर, एक नंबर, जबरदस्त.
नाही आता कुठेतरी गेली ना बाहेर
हा फिराक फिराक
पिकनिकला, पिकनिक नाही.
हनीमूनला वगैरे गेली तर हनीमूनला गेली
डायरेक्ट कप आणि झाकण पण तीन कप आणि
ए दादा,
ए हनीमूनला गेला तर घेऊन जाऊ चहा करून. हे दोघांका दोन कप.
स्टॉप कर ना व्हिडिओ.
तर ओके चला, झाला, संपलेला आहे सगळं. आणि नाही संपलेलं नाही, एक मिनिट आपण दाखवूया.
अजून काय?
एकच वस्तू राहिली आहे लास्ट, कपाट.
कपाट. हा,
कपाट बघा, हे राहिलेलं शेवटचं गिफ्ट आणि हे तिच्या मामानेच दिलंय,
तिच्या मामाने दिलाय असं. हा.
स्वराच्या मामाने दिलेलं गिफ्ट आहे. आणि हे कपाट आहे, अनिल मामाने दिलेलं गिफ्ट.
नाव सांग. अनिल मामा.
आणि चेहऱ्यावर खुशी बघा.
So happy.
आता आपण बघितलं सगळ्यांनी अनबॉक्सिंग केलेली सगळी गिफ्ट्स आणि सगळी गिफ्ट्स, टोटल गिफ्ट्स आमका सगळ्यांका आवडलेलीच आहेत. आणि तुम्ही काय पण दिला असशात तरी आमका तर तेवढा आवडणारच होता, काय विषयच नाही. फक्त अनबॉक्सिंगचा व्हिडिओ बनवत होतो, तर कोणी कोणी कशी कशी काय काय गिफ्ट दिली होती त्याच्यासाठी. तर हे व्हिडिओ आवडला असत तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा विसरा नको. <laughs> आणि चॅनलवर नवीन असशात तर
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. Bye bye.
तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
सबस्क्राईब.
तोपर्यंत take care and bye bye. चालू तर आता आपण कपाट अनबॉक्सिंग करूया आणि मीच करते.
चलो.
अरे चलतच नाही हो, चाकूच चलत नाही. चाकू नको आमका.
अरे.
हो, आणि प्लॅस्टिकच्या खालून एवढा भारी वाटत नव्हता, बघ मस्त वाटतं,
आता छान वाटतं.
वाव.
एक नंबर.
कलर पण छान आहे.
वाव.
आझाद.
तर ओपन करूया आपला कपाट. वाव, मस्त. यात काय बांगडे लावले इकडे असतो.
बांगड्या लावते तुझ्या आधी नाही माहिती नाही, बाजूला.
आणि दांड्यात
हम्म, दादाच्या पसार असणार आतमध्ये. ते रुखवत नीट लावा नंतर.
हम्म.
व्यवस्थित लावते रुखवत. इथे वरती लाव, सुटकेसच्या बाजूला नको, इकडे लाव मधोमध.
आणि चावी काय, चाव्या आणि एक लॉकेट पण
मस्त.
लॉकेट किती उघडायचे.
पबजी म्हणून लिहिलं
पबजी म्हणजे पबजी.
आणि लॉक करून काय.
जानेवारी.